Amravati शहरात उच्च दर्जाच्या अधिकाऱ्यांच्या घरांना सुद्धा चोरटे आता टार्गेट करीत आहे. याआधी अज्ञात चोरट्यांनी गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीतील कांतानगर येथील न्यायाधीश यांच्या शासकीय निवासस्थान येथे चोरी केली होती. आता पुन्हा याच गाडगेनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत येत असलेल्या विभागीय आयुक्त कार्यालयाच्याच बाजूला असलेल्या गणेडीवाल लेआउट परिसरात निर्मल कलश अपार्टमेंट येथील फ्लॅटला सुद्धा अज्ञात चोरट्यांनी टार्गेट केले. फ्लॅटमध्ये राहत असलेले विभागीय अतिरिक्त आयुक्त रामदास सिद्धभट्टी यांच्या फ्लॅटला सुद्धा अज्ञात चोरट्यांनी टार्गेट केले. रामदास सिद्धभट्टी हे फ्लॅटला कुलूप लावून त्यांच्या मुलाकडे पुण्याला रवाना झाले होते. या दरम्यान रविवारी अज्ञात चोरट्याने बंद फ्लॅट पाहून फ्लॅटचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. फ्लॅटमधून नगद व चांदीचा ऐवज असा एकूण दोन लाख पंचावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल चोरी केला. फ्लॅटमध्ये चोरी झाल्याची माहिती बाजूलाच राहणारे अनिल पानोडे यांनी सिद्धभट्टी यांना फोन करून सांगितली. अतिरिक्त आयुक्त रामदास सिद्धभट्टी यांनी तात्काळ रविवारी Amravati दाखल झाले. फ्लॅटची पाहणी केली असता चोरी झाल्याचे निष्पन्न झाल्याने गाडगेनगर पोलीस स्टेशन गाठून तक्रार दाखल केली. विभागीय दर्जाच्या अधिकाऱ्यांच्या निवासस्थानी चोरी झाल्याने पोलीस प्रशासन खळबळून जागी झाले. गाडगेनगर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळ गाठून फ्लॅटची पाहणी व पंचनामे केले. डॉग स्क्वॉडसह फॉरेन्सिक पथकला पाचारण करण्यात आले. पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज पाहणी केली असता एका सीसीटीव्ही कॅमेऱ्यात अज्ञात चार इसम आढळून आले. पोलीस अज्ञात चोरट्यांच्या शोधात लागले आहेत. मात्र Amravati शहरात आता मोठ्या दर्जाच्या अधिकाऱ्यांच्या घरीच चोरी होत असल्याने इतरांचे काय अशी चर्चा आता Amravati शहरात रंगताना दिसून येत आहे.